नमस्कार, मी पत्रकार Suraj Patil, Suraj one star news network म्हणजे सातत्यानं पालघर, ठाणे, मुंबई, महाराष्ट्रातल्या बातम्या आपण घेऊन येतोय. नक्कीच महाराष्ट्रामध्ये समाधानता, सुखमय वातावरण, दिवाळी हॅपी तुमची झाली का? असेल. सर्वांना दीपावलीच्या त्या शुभेच्छा दिल्या गेलेल्या आहेत आणि असंच शुभ आपण राहाल हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आज एक वेगळ्या विषयावर, आज एक नवीन मुलाखत आपल्या समोर जोडलेले आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या महाराष्ट्राच्या उपनेत्या या ठिकाणी आहेत सौ ज्योती ठाकरे मॅडम आमच्या समवेत जोडलेले आहेत. नमस्कार. नक्कीच ज्योती ताई म्हणून तुम्हाला खूप लोक प्रेमानं तुम्हाला आवाज देत आहेत. अगदी गाव पातळीवरून तुम्ही राजकारणाला सुरुवात केली, समाजकारणाला सुरुवात केली, आज महाराष्ट्राच्या उपनेते आहात, महाराष्ट्रभर दौरे करतायत. पहिला प्रश्न असेल, महाराष्ट्रातील महिला, शेतकरी तुम्हाला सुखी समाधानी दिसले का?
महाराष्ट्रातले शेतकरी आणि विशेषतः महिला शेतकरी, आणि त्यामुळे 6 महिन्यापेक्षा सलग पावसाचं वातावरण, आजही आपण पाहतोय की बाहेर मुसळधार पाऊस सुरू आहे.
पाऊस आहे,
त्यामुळे ह्या पावसाने विशेषतः शेतकऱ्याचं जे पीक आहे, मग मराठवाड्यामध्ये असलेला सोयाबीन असेल, कापूस असेल, तो हातातून गेलेला आहे. कोकणामध्ये असलेला भात तो आपला गेलेला आहे.
कांदा,
याच्या पुढे आपण गेलं की घेतला जाणारा कांद्याचं पीक आहे. म्हणजे वेगळ्या वेगळ्या पिकांना मोठ्या प्रकारचा फटका या पावसाने बसला आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्याला आधारासाठी तो कुठेतरी पाहतोय की मला आधार कुठेतरी मिळेल, कारण विशेषतः सरकारकडे, पण सरकारकडून अशा प्रकारची कोणतीही मदतीची जी भावना आहे ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेली दिसत नाही. आणि त्यामुळे शेतकरी खऱ्या अर्थानं बळीराजा हवालदिल आहे. या दिवाळीच्या दिवसामध्ये, या सणाच्या दिवसामध्ये बळीराजाचा जो उत्सव आपण करतो, या उत्सवामध्ये शेतकरी राजा, बळीराजा हवालदिल, थकलेला, उदासीन स्वरूपाचा आहे, नाराज आहे.
मग सर्वात मोठं बजेट शेतकऱ्यांसाठी आम्ही घेऊन येतोय, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं. मग दिवाळी शेतकऱ्यांची आनंदी राहिली की दुःखी झाली?
शेतकऱ्यांसह मला असं वाटतं संपूर्ण महाराष्ट्राचीच दिवाळी ही फार काही आनंदाची नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील ज्यांना संवेदनशीलता आहे, ज्यांच्या मनामध्ये बळीराजाबद्दल, शेतकऱ्यांबद्दल एका प्रकारची आत्मीयता आहे, आपुलकी आहे, तो प्रत्येक माणूस या दिवाळीमध्ये जेवढा उत्साही असायला पाहिजे, जेवढा आनंदी असायला पाहिजे, तो आनंदी काही दिसला नाही. तो चेहऱ्यावरचा आनंद मुळात हृदयातून आलेला दिसला नाही.
प्रेक्षक, महाराष्ट्रातली शेतकऱ्यांची दिवाळी 2025ची तेवढी आनंदामध्ये दिसलेली नाहीये. जाहीरपणे ज्योतिताई ठाकरे यांनी शिवसेनेच्या पक्षाचे उपनेते आहेत म्हटलेलं आहे आणि खरंच ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे का सवाल.
आपण येऊया महाराष्ट्रातील अशाच पालघर जिल्ह्यामध्ये. खरं तर पालघर जिल्हा म्हटल्यानंतर ज्योतिताईंचा जिल्हा, त्यातले वाडा तालुक्यामधले आपण आहात. आज तुमच्या गावी आम्ही डोंगरचे चिंदरमध्ये आहोत, आपल्या घरी आहोत. तर या पालघर जिल्ह्याच्या प्रश्नांबद्दल आज चर्चा करणार आहोत. खरं तर पालघर जिल्ह्यातील शेतकरी, आदिवासी शेतकरी असतील जव्हारचे, विक्रमगडचे आदिवासी शेतकरी, कुणबी शेतकरी, आगरी शेतकरी, संपूर्ण वाडा बलुतेदार, हे सगळे शेतकरी चिंतेच्या वातावरणामध्ये आहेत. जी काही विद्युत वाहक लाईन चाललेली आहे, मग अदानी कंपनी असेल, पुणे एरियातल्या कंपनी असतील, बोईसरपासून पुण्यापर्यंत ही टावर लाईन आपल्या जिल्ह्यातून चाललेली आहे. शेतकरी चिंतेत आहे. या चिंतेची कारणं काय?
मुळात कसं आहे, विकास करायचा असेल तर नवीन नवीन प्रकल्प येणार, ते प्रकल्प येणार, त्या प्रकल्पाला शेतकऱ्यांकडून होकार, प्रशासनाकडून होकार आणि त्याचबरोबर अंमलबजावणी करणारी यंत्रणा यांच्याकडून होकार. हे तीन बाजूचे कोपरे ज्या वेळेला अतिशय चांगल्या पद्धतीने सुवर्णमध्य गाठतात ना, त्यावेळेला त्या प्रकल्पातून आलेला विकास हा खऱ्या अर्थानं सर्वार्थानं विकास झाला असं म्हणावं लागेल. आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी पाहिलं की आज जी भयावह परिस्थिती वाडा तालुका, विक्रमगड तालुका, जव्हार तालुक्यातल्या शेतकऱ्यांमध्ये किंबहुना या पालघर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांवर आलेली आहे आणि त्याचं कारण अतिवृष्टी हा एक भाग आहे, ते निसर्ग निर्मित संकट आहे, ती आसमानी सुलतानी आहे, पण त्याच्याही पुढे जाऊन विकासाच्या नावावर शेतकऱ्याला भकास करण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललाय, त्यामुळे शेतकरी नक्कीच हवालदिल आहे. अतिउच्च दाबाची विद्युत वाहिनी या भागातून जाते, ही जात असताना ज्या ज्या शेतकऱ्यांच्या किंवा जमीन मालकांच्या जागांमधून गेलेली आहे त्या जमीन मालकांना कोणत्याही प्रकारची आगाऊ सूचना नाही, कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना नाही, कोणत्याही प्रकारची नोटीस नाही आणि असं असून देखील खुलेआमपणे पोलीस प्रोटेक्शन घेऊन ती कंपनी ज्या वेळेला शेतामध्ये उतरते त्यावेळेला मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या हृदयाला जो पडलेला घाला आहे ना, तो फार मोठा आहे, तो कशानेही विझणारा, बंद होणारा नाही. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आता ते आणखी गंमत काय माहिती आहे का, म्हणजे तुमच्या चॅनेलच्या माध्यमातूनच या सगळ्या गोष्टी आता बाहेर येत आहेत आणि त्यामुळे उत्तम पत्रकारिता कशी असावी त्याचं एक उदाहरण आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते की एक तालुका एक भाव हा काय प्रकार आहे? शेतकरी जव्हारचा असो, शेतकरी आमच्या वाड्याचा असो की शेतकरी विक्रमगडचा, तो शेतकरी आहे, त्याला जातीपातीमध्ये मी विभागत नाही, पण हा शेतकरी हा शेतकरी आहे आणि त्यामुळे तो जमीन मालक, तो शेतकरी, त्याच्या शेतामधून गेलेली विद्युत वाहिनी, या विद्युत वाहिनीला कोणताही तालुका, कोणताही जिल्हा याच्यामध्ये समान भाव असला पाहिजे.
राईट.
हे सर्वसाधारण गणित आहे, हे समानतेचं गणित आहे. पण हे समानतेचं गणित सुद्धा या विद्युत उच्चदाब ज्या विद्युत वाहिन्या कंपन्या येत आहेत त्यांनी ते ओलांडलेलं आहे. आणि मला प्रश्न पडतो की सरकारमध्ये बसलेले लोकप्रतिनिधी, जे सत्ताधारी लोकप्रतिनिधी आहेत, हे लोकप्रतिनिधी ज्यांच्याकडे या शेतकऱ्यांचा अगदी विश्वासाने ती लोक बघतायत की आम्हाला यांच्याकडून काहीतरी न्याय मिळेल, कंपन्या आम्हाला काही न्याय देत नाही. तर ती भावना कुठेतरी लुप्त होताना दिसते असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे जो काही उद्देश आहे, एकतर मुळात पूर्वकल्पना नाही, कोणत्याही प्रकारची नोटीस नाही आणि अशा प्रकारे त्यांच्या शेतामधून, त्यांच्या जमीन मालकांच्या जमिनीमधून विद्युत उच्च दाबाची विद्युत वाहिनी ज्यावेळेला जाईल त्यावेळेला आपल्याला माहिती आहे खाली काही उगवत नाही, एवढं ते विद्युत वाहिनीचा दाब हा प्रचंड दाब असतो. आणि या माध्यमातून त्या ठिकाणच्या झाडांची कत्तल करणं म्हणजे कारण ती झाडं सुद्धा त्या ठिकाणी राहू शकत नाही आपण. त्याचबरोबर त्या जमिनीची जी विक्री आहे ती विक्री भविष्यात शेतकरी करू शकत नाही. त्याचबरोबर त्या ठिकाणी काही स्वप्न तो शेतकरी जे आपल्या जमिनीमध्ये बघायचं स्वप्न आहे हे स्वप्न शेतकऱ्याला पाहता येत नाही. म्हणजे साधारणतः ती जमीन कंपनीला दिली आणि त्यांनी ती खाल्ली या प्रकारचं चित्र आज शेतकऱ्यांमध्ये आहे. त्याचा कोणत्याही प्रकारचा योग्य मोबदला माझ्या शेतकऱ्यांना, मग तो शेतकरी महाराष्ट्रातला का असेना, त्याला जर मिळत नसेल तर मग त्या शेतकऱ्यांच्या बाजूनं त्यांच्यावर झालेल्या अन्यायाचा आवाज उठवला पाहिजे या भूमिकेमध्ये आम्ही आहोत.
प्रेक्षको, शिवसेनेच्या उपनेत्या ज्योतिताईंनी या ठिकाणी जाहीरपणे म्हटलेलं आहे, हाय व्होल्टेज विद्युत लाईन जेव्हा जाते त्यावेळेस त्या शेतकऱ्याच्या अगदी हृदयाला जो ताण होतो की माझं घर जात आहे, माझी अगदी कुटुंबाप्रमाणे झाडं वाढवलेली असतात, ती तोडली जातात.
नक्की नक्कीच.
पालघर जिल्ह्यामध्ये असं काय घडलं, 400-300 झाडं न विचारता रातोरात तोडली गेलेली आहेत आणि शेतकरी आज 18वा दिवस वाडा प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन धरतायत. धर्मवीर प्रतिष्ठानचं ते आंदोलन असेल, पण अगदी सगळ्या पक्ष संघटनांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. पालघरचे खासदार त्या ठिकाणी 2 वेळा त्यांनी भेट दिलेली आहे. धरणे आंदोलन 18वा दिवस, दिवाळी तिथेच झाली. नक्कीच ताई काय म्हणाल, महाराष्ट्रातील शेतकरी 18 दिवस आंदोलनाला बसतोय, शेतकऱ्याला एवढं हलक्यात का घेतलं?
कसं आहे ना की शेतकऱ्यांपेक्षा जी दलाल लोक आहेत ती सरकारला जास्त जवळची वाटत असावी. शेतकऱ्यांपेक्षा जे दलाल सगळ्या सरकारला पोचतात किंवा पोचण्याची भावना जनसामान्यामध्ये पसरवतात ती लोक सरकारला शेतकऱ्यांपेक्षा महत्वाची वाटत असावी असं आता कुठेतरी वाटायला लागलं. शेतकरी अतिशय मनातून खचलेला आहे. या सगळ्या प्रकारात त्याची एक महत्वाची मागणी जी आहे की सरसकट सगळ्या गावांना, सगळ्या तालुक्यांना, सगळ्या जिल्ह्याला समान भाव मिळाला पाहिजे, एक मागणी. आणि सगळ्यात महत्वाचं दुसरं, जी काही आता मोबदला त्यांना मिळतोय किंवा तो देऊ केला जातोय हा मोबदलाही अतिशय कमी स्वरूपाचा आहे. तो मोबदला जर ती जमीन माझ्याकडून कायमस्वरूपी जाणार असेल आणि त्या बदल्यात मला जो मोबदला मिळायला हवा, मला वाटते अशी उदाहरणं आहेत. मला एका मावशीच्या माध्यमातून समजलं की तिची जमीन तर गेलेली आहे, पण जमिनीबरोबर घर पण गेलं. म्हणजे घर गेलं याचा अर्थ काय, तर आयुष्यातून उठली.
हो,
बरं, त्या दिलेल्या मोबदल्यामध्ये त्या मावशीचं घर होईल का, तर घर होत नाहीये. म्हणजे अतिशय अल्प स्वरूपाचा मोबदला. या मोबदल्यामुळे पुढचं आयुष्य जर आपल्याला घालवायचं असेल तर ते घालवता येत नाही. अशा प्रकारची शेतकऱ्याची झाली द्विधा अवस्था. म्हणून त्यांची दुसरी मागणी आहे की जो काही मोबदला सरकार देऊ पाहत आहे किंवा सरकार तर मला वाटतं हा येस सरकार तर बाजूला राहिलं, कारण आजकाल आपण कंपन्यांच्याच माध्यमातून सगळं पाहतोय की कंपनीच येते, कंपनीच्या लेटर हेडवर शेतकऱ्यांना नोटीस देते.
शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन
म्हणजे अशा प्रकारचा तानाशाही, अशा प्रकारची हुकुमशाही या अघोषित ज्याला आपण म्हणूया ती राज्यामध्ये सुरू झालेली बघता ज्या वेळेला बघतो त्यावेळेला आमच्यासारख्या समाजकारणात असलेल्या मंडळींना वाईट वाटतं की जे काम सरकारचं आहे ते काम सुद्धा सरकारनं काही ज्याला खंडून, आपण शेतकरी असल्यामुळे जो खंडून भाग दिला जातो, तर हे काम खंडून कंपन्यांना दिलंय का? माझं हे म्हणणं आहे की 18 दिवस पावसामध्ये, उन्हामध्ये आणि या दिवाळीच्या सणामध्ये सुद्धा बसलेला जो शेतकरी आहे, या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन जे इकडचे लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधींच्या समवेत, प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांच्या समवेत आमचे सन्माननीय पालकमंत्री महोदय या सगळ्यांनी एकत्र येऊन चर्चा केली तर हा काही फार मोठा गहन प्रश्न नाहीये. हा प्रश्न मिळू शकतो.
शेतकऱ्यांना न्याय मिळू शकतो.
हा नक्की प्रश्न शेतकऱ्यांना न्याय मिळण्याचा आहे आणि त्या शेतकऱ्यांना न्याय मिळू शकतो. मात्र त्यासाठी एकत्र बसण्याची जे तयारी आहे ना, ही तयारी सगळ्यांनी दाखवली पाहिजे असं मला वाटतं.
थोडक्यात जव्हारलाच एक उदाहरणार्थ, एक एक्झाम्पल म्हणून 1 रुपया भाव, विक्रमगडला 2 रुपये भाव आणि वाड्याला 3 रुपये भाव.
एका शेतकऱ्याने तुमच्या चॅनलवर मी पाहिलं तर तो म्हणाला की जर जव्हारला तुम्ही 1 रुपया भाव देत असाल उदाहरणार्थ, तर मग जव्हारला तुम्ही बाकीचे जे किराणा मालाचे भाव आहेत ते कमी केलेत का? अतिशय मार्मिक प्रश्न त्यांनी विचारला. म्हणजे जर जमीन शेतकऱ्याची आहे, त्या जमिनीमध्ये कसलेली जी काही झाडं आहेत किंवा जे काही त्यांनी लागवड केलेल्या वनस्पती आहेत त्या सुद्धा तिकडे काही भेदभाव नसतो की भात उच्च दर्जाचा, एखादं झाड खालच्या दर्जाचं, असं काही नसतं,
वाड्याचं झाड खूप सुंदर आहे आणि जव्हारचं झाड खूप.
असं काही नसतं. म्हणजे याची कल्पना मला वाटते जे शासन करते त्यांना असायला हवी. पोटच्या मुलाप्रमाणे ज्यावेळेला शेतकरी या जमिनीची कसतो किंवा या जमिनीमध्ये नंदनवन फुलवतो त्यावेळेला त्याची भूमिका या पिकाकडे अगदी पोटच्या पोराप्रमाणे बघण्याची असते. असं असताना त्या दिलेला जो काही मोबदला आहे त्याच्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचा भेदभाव करू शकत नाही आणि हे संविधानाला धरून नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
एका शेतकऱ्याने तर म्हटले की जव्हारला 104 रुपये आम्ही लिटर देतोय, वाड्याला पण तेच पेट्रोल 104 रुपयांनी किंवा त्याच्यामध्ये 110 रुपयांनी द्यायचो. पेट्रोलचा भाव जव्हारला, विक्रमगडला, वाड्याला या ठिकाणी जर सारखा असेल तर मग जमिनीचा भाव कमी जास्त का?
हा म्हणजेच असमानता नसावीच ना.
तुमचं सरकार असतं तर
आमचं सरकार असतं तरी असमानता नसावीच.
कोणत्याही प्रकारची असमानता नसावी. तुम्ही जर निर्णय एखाद्या जिल्ह्याचा घेता, तुम्ही जर निर्णय तालुक्याचा घेता, तुम्ही जर निर्णय गावाचा घेता, एकच प्रोजेक्ट चाललेला आहे, त्याच प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्याला जर मोजणी करायची आहे तर सरकार कुणाचंही असो, ते सरकार मी म्हणत नाही शेतकऱ्यांच्या बाजूने असो की शेतकऱ्यांच्या विरोधी असो, ते शेतकऱ्या कंपनीच्या बाजूने असो कंपनीच्या विरोधी असो, मात्र जे काही होईल त्या प्रत्येक सरकारामध्ये समानतेची भूमिका असली पाहिजे. जो भाव जव्हारला आहे तोच भाव माझ्या वाड्यातल्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, तोच भाव विक्रमगडच्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. नवे नवे महाराष्ट्रातल्या ज्या ज्या गावामधून ही हाय व्होल्टेज लाईन जाते त्या प्रत्येक गावाला एक समान न्याय लावला गेला पाहिजे, असं स्पष्ट मत आहे.
शेतकऱ्यांनी तुम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केले, ताई म्हणून विनवण्या केलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांनी असं म्हटलं की तुम्ही अगोदरच सांगितलेले आहे, धरणे आंदोलन बसायच्या अगोदरच, की तुम्ही जेव्हा आंदोलन कराल तेव्हा पाठिंबा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा पालघर जिल्ह्याचा जाहीर तुम्ही केलेला होता, हे खरं आहे का?
100%. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या त्या अन्यायाला गाडून टाकण्यासाठी उभी असते ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची माणसं. आणि त्यामुळे हा अन्याय दिसला ना, त्यांनी जे येऊन कथन केलं त्यामध्ये स्पष्ट दिसत होतं की हा शेतकऱ्यांवरती अन्याय आहे, हा जमीन मालकावरती अन्याय आहे. एखाद्या शेतकऱ्याची वडिलोपार्जित किंवा त्यांनी स्वतः विकत घेतलेली जमीन असेल, अशा प्रकारे अमानुषपणे बळकावणं हा शब्दच त्याला मला वाटतं योग्य ठरेल. हे अतिशय निर्घृण कृत्य आहे आणि त्यामुळे या शेतकऱ्यांच्या बाजूने 100% उभे राहणार हा शब्द त्यांना दिला. आणि मला वाटतं कोणत्याही राजकीय पक्षाने द्यायच्या आधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दोन्ही तालुका प्रमुख जाऊन त्या ठिकाणी त्यांनी तो पाठिंबा दर्शवलेला आहे.
राईट.
सामान्यांचं हित असतं आणि आम्ही जर पुरोगामी महाराष्ट्र म्हणून पाहतो तर एका काळात महाराष्ट्राने संपूर्ण देशाला एक वेगळी दिशा दाखवली होती. तो महाराष्ट्र आम्ही पाहतोय. तो स्वप्नातला महाराष्ट्र असेल कदाचित आजच्या घडीला, पण तो महाराष्ट्र घडवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीतले आमचे सगळे शिलेदार आम्ही प्रयत्न करतोय. आणि या माध्यमातून कुणावरही झालेला अन्याय, मग तो भगिनीवर होवो, तो आमच्या एखाद्या बांधवावर होवो, तो एखाद्या शेतकऱ्यावर होवो किंवा भूमिपुत्रावर होवो, आम्ही 100% अन्याय झालेल्या लोकांच्या बाजूने आहोत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे या सर्वंकष भूमिकेतून त्यांच्या बरोबर आहोत.
तर नक्कीच ज्योती यांनी ठामपणे अतिशय परखड शब्दांमध्ये आणि रोखठोकपणे अगदी बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा सुद्धा दिलेला आहे की महाराष्ट्र आता खूप वेगळ्या वळणावर आहे, महाराष्ट्र असुरक्षित आहे, महाराष्ट्रातील महिला असुरक्षित आहेत, शेतकरी असुरक्षित आहेत. याचं नितांत उदाहरण म्हणजेच पालघर जिल्ह्यातील शेतकरी 18वा दिवस वाडा प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन करतायत. अगदी बळीराजाची दिवाळी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी दिवाळी त्यांनी साजरी केली नाही, परंतु रात्र बसून काढली.
एवढा गंभीर प्रकार या महाराष्ट्रातील पालघर जिल्हा, वाडा, विक्रमगड, जव्हार 3 तालुक्यातील शेतकरी आलेले आहेत. अगदी अशा या गजबजलेल्या आणि सुसंस्कृत राजकारण्यांनी ओळखलेल्या तालुक्यातील शेतकरी जेव्हा धरणे आंदोलनाला बसतायत, 18 दिवस झालेले. पाहत राहा, ऐकत राहा. शेतकऱ्यांना विद्युत वाहक लाईन जी टॉवर लाईन आहे त्या टॉवर लाईन विरुद्ध आपली जागा, आपला हमीभाव, शेतकऱ्याचा हमीभाव मिळेल का की सरकार यामध्ये, या त्रिकुटामध्ये कंपनी, सरकार आणि शेतकरी यामध्ये नक्की घडेल काय हे आम्ही तुमच्यापर्यंत दाखवणार आहोत. पाहत राहा, ऐकत राहा सूरज स्टार न्यूज नेटवर्क. मी पत्रकार सूरज पाटील. धन्यवाद.